दर्जेदार डबलबारी या ठिकाणी पार पडून गेली आहे आणि या डबलबारी निमित्त मला अभंग सादर करण्यासाठी एक सुवर्ण संधी दिल्याबद्दल आमचे गुरुस्थानी गुरुमाऊली बुवा विनोद चव्हाण बुवांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या गुरुस्थानी असणारे सन्माननीय अरुण घाडी बुवा, म्हणजे ह्या दोन्ही बुवांना बघून आम्ही या ठिकाणी भजन क्षेत्रात खरोखर म्हणजे मनापासून सांगतोय, म्हणजे या क्षेत्रात येण्याचं कारण हे दोन्ही बुवा आहेत. अरुण घाडी बुवा यांची बारी कणकवली बाजारपेठेमध्ये जेव्हा पहिली होती तेव्हा आम्ही काहीतरी असे कडेक बसान शेवटपर्यंत बारी ऐकत असायचो तेव्हा. त्याचप्रमाणे विनोद चव्हाण बुवांका पण आम्ही एवढे लहानपणापासून बघतो की म्हणजे प्रश्नच नाही, म्हणजे भजन चांगला किंवा सुदृढ म्हणजे भजन कसा असावा या दोन्ही बुवांजवळ आम्ही शिकलो खरोखर. त्यामुळे तुमचे लाख लाख आभार. आणि तुम्ही ज्या ह्या आजपर्यंत भजन घेऊन येलास बुवा, मी माझ्यापर्यंत म्हणजे शंभर टक्के सांगतोय, जोवर जोपर्यंत माझा शेवटचा श्वास असा तोपर्यंत या भजन मी तुमचं वारसो शेवटपर्यंत घेऊन जाणार. शेवटच्या श्वासापर्यंत. अगदी मी आता तुमका सांगूचा म्हणजे मी एअरक्राफ्ट इंजिनियर असेल, पण भजनात माका एवढी लहानपणापासून तल्लीनता किंवा भजनाची एवढी आवड की त्या सगळा सोडून या हरिनामात मी असे आता तर अभंग या ठिकाणी सादर करत आहे. धन्यवाद. आणि खरोखर आयोजकांचे उत्कृष्ट कार्यक्रम, धन्यवाद. गपसानी गपसाध मधनी रे निध मग ग ग स ध स ग ग ग गपरसा कृपालू दार माझा ज्ञानेश्वर कृपालू दार माझा ज्ञानेश्वर कृपालू दार माझा ज्ञानेश्वर कृपालू दार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार तया नमस्कार वारंवार वारंवार तया नमस्कार वारंवार कृपालू उदार माझा ज्ञानेश्वर कृपालू उदार माझा ज्ञानेश्वर माझा ज्ञानेश्वर न पाहे याती कुळाचा विचार न पाहे याती कुळाचा विचार याती कुळाचा विचार न पाहे याती. जरासं गेन द्या, गेन गेन. भक्त करुणाकर भक्त करुणाकर ज्ञानाबाई भक्त करुणाकर ज्ञानाबाई कृपालू उदार माझा ज्ञानेश्वर माझा माझा ज्ञानेश्वर. भलतिया भावे शरणदाता भेटी भलतिया भावे शरणदाता भेटी भावे शरणदाता भेटी भलतिया भावे पाडितसे त्रुटी पाडितसे त्रुटी जन्म व्याधी पाडितसे त्रुटी जन्म व्याधी दार माझा ज्ञानेश्वर कृपालू माझा ज्ञानाबाई माझी अनाथांची माया, ज्ञानाबाई माझी अनाथांची माया, माया. ज्ञानाबाई ज्ञानाबाई ज्ञाना गपसानी गपसाद मधनी रे नि ध म ग ग ग स ध स ग ग ग प ध स ग प ध स ज्ञाना ज्ञाना आ ज्ञानाबाई माझी अनाथांची आराम सानी ग प ध सा ध ग रे सा ध प ग प ध प ग प ग रे सा रे ग रे ग प ग प ध प ध सा प ध सा रे ग रे सा ध ध ध ध प ध ध प ग प ध सा ग प ध सा सा नि ध नि सा सा नि ध नि सा सा नि ध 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 प ग प नि ध प ग प ध प ग प ग ग रे सा ध रे ग ग रे ग प प ग प ध ध प ध नि ध नि ध नि ध नि ध प ग प ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि ग प ध नि ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा बाई माझी अनाथांची माया. ज्ञाना गरे साध गरे साध पद सा रे ग प रे प ध ध प ग रे ग रे सा रे ग प ध सा ग प ध सा ग प ध सा. हो ज्ञानाबाई माझी भक्त करुणा एका जनार्दनी, एका जनार्दनी पायवंदितासे, एका जनार्दनी पायवंदितासे. माझा ज्ञानेश्वर माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार. कृपा उदार माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर हो माझा ज्ञानेश्वर हो माझा ज्ञानेश्वर. धन्यवाद.